A very good noon to everyone. Please join me in welcoming the Honorable Chief Minister of Maharashtra, Devendra Fadnavis, who has just inaugurated the Srimati Anasuyabai Kale Smriti Sadan and the Working Women and Girls Hostel of the Purva Vidarbha Mahila Parishad. I call for a big round of applause. That was not enough. For our chief guest, as well as for the inauguration of two landmarks of Nagpur city, which are at once part of the history of the city as well as a grand promise for its future. I also take the opportunity to welcome our guest of honor, Mr. Rustam Kerawala, Kale Foundation Trustee Vilas Kale, past and present office bearers of the AIWC and Purva Vidarbha Mahila Parishad, Sheelaji Kakde, Nilimaji Shukla, Neelaji Karnik, and this August gathering. हम बस कुछ ही मिनटों में जो औपचारिक स्वागत है वो करने जाएंगे, लेकिन इसके पहले मैं आपको इस वास्तु का कुछ परिचय और इतिहास बताना चाहूँगी. Like I mentioned earlier, ये कोई सामान्य वास्तु नहीं है. इसकी और पूर्व विदर्भ महिला परिषद का जो प्रवास है, जो जर्नी रही है, वो हमारे शहर, हमारे समाज, हमारे स्वातंत्र्य संग्राम और हमारे देश के बहुत ही यशस्वी महिला सशक्तिकरण की जो प्रक्रिया रही है उससे जुड़ा हुआ है. अब आप कहेंगे कि ये मैं क्यों कह रही हूँ, तो आप सोचिए 1917 का भारत, जब सरोजिनी नायडू और मुथुलक्ष्मी रेड्डी ने विमेंस इंडिया एसोसिएशन की शुरुआत की थी. ये वो समय था जब महिलाओं को मत देने का अधिकार भी नहीं था और उस समय में जो मतदान हो रहा था वो सिर्फ पुरुष ही कर पाते थे. और उस समय विमेंस इंडिया एसोसिएशन ने ये मांग करनी शुरू की कि महिलाओं को मतदान का अधिकार मिले. 1925 में तब का जो कांग्रेस था उसकी अध्यक्ष पहली बार एक महिला बनी, सरोजिनी नायडू. और उसी समय में हमारे शहर से अनसुयाबाई काले का उनसे संपर्क हुआ, संबंध बढ़ा, परिचय बढ़ा, क्योंकि अनसुयाबाई भी कांग्रेस से जुड़ी हुई थी, यहाँ के समाज के कामों में जुड़ी हुई थी. 1927 में सरोजिनी नायडू, अनुसूयाबाई काले जैसी कुछ प्रोग्रेसिव थॉट्स रखने वाली महिलाओं ने ऑल इंडिया women's commission की फाउंडिंग मेंबर्स ये लोग बनी और AIWC की शुरुआत हुई.
तब से इस संस्था का नाम जो यहाँ पर काम कर रही थी वो पूर्व विदर्भ महिला परिषद तब नहीं था, तब ये सेंट्रल प्रोविंसेस का हिस्सा हुआ करता था नागपुर, और तब जो नाम था वो दक्षिण मध्य महिला परिषद हुआ करता था। AIWC की पहली मीटिंग पूना में हुई थी और उस मीटिंग में भी अनसुयाबाई शरीक हुई थी। उनकी एक विजन थी कि इस शहर में ही नहीं तो सारे भारत में महिला जो है वो घर से बाहर निकल पाए, जहाँ काम है वहाँ पर काम कर सके, वहाँ सुरक्षित रह सके। और ये इनकी जो विजन थी उसी में से जो वर्किंग वुमेन्स हॉस्टल था वो आगे बन पाया। साथ ही में उनका ये भी विजन था कि महिलाओं के हाथों को काम मिले, सामूहिक तरह से काम मिले, और इसीलिए जो आज हम बचत गट के नाम से जानते हैं उसकी नींव, उसकी विजन उस समय में रखी गई और ये सारा काम पूर्व विदर्भ महिला परिषद में शुरू हुआ। आप लोगों को पता नहीं याद है क्या, मैं बचपन से यहाँ आती रही हूँ मेरे नानी के साथ में, और इसलिए मैंने यहाँ पर कई सारे काम होते हुए देखा है। यहाँ पर खिलौने बनते थे, यहाँ पर फाइल्स का एक कारखाना कहा जाता था वो था, बालवाड़ी हुआ करती थी, साथ ही में मसाले का बिजनेस भी औरतें यहाँ पर करती थी जिसका एक आउटलेट महाराज बाग में हुआ करता था। तो बहुत काम यहाँ पर तब भी होता था जैसे, लेकिन समय के साथ जैसे होता है, nature takes its toll. That happened. The building became old. Members also probably became tired after some time, and it needed a lot of rejuvenation, a lot of revitalization, and that happened. And that is the fortunate bit that we have a new building today before us. We have a new school, and I must specially thank Mr. Kerawala for the support that he extended and the members of Purva Vidarbha Mahila Parishad and Kale Foundation for that. This is just a peep into the history, and जैसे मैंने कहा था, अब हम औपचारिक formal welcome के तरफ मुड़ते हैं। I invite Nilima Shukla and Nutan Kolaskar to accord a floral welcome to our beloved Chief Minister, Mr. Devendra Fadnavis. Thank you, sir. I now call upon Neela Karnik and Prajakta Gangakhedkar to please accord a floral welcome to Mr. Rustam Kerawala, Founder Chairman, Ampersand Group, who is also our guest of honor.
Thank you. I now invite Prajakta Kulkarni and Asmita Udhoji to please welcome Mrs. Sheila Kakade. Sheila ji is the ex-president of AIWC, and it's an honor to have her amongst us today. Thank you. I now invite Hemal Chitnis and Sangeeta Bhave on the dais to please welcome Mr. Vilas Kale, trustee of the Kale Foundation. As you're all aware, this entire movement, this entire vision would not have come to fruition had it not been for the Kale Foundation. Many thanks. I now invite Mr. Vilas Kale to say a few words.
एक Minute ma'am, एक minute. We have a in-house guest also. एक प्रतिभावान व्यक्तिमत्व ज्याने आपल्या सुंदर आवाजाने आणि कुशल सूत्रसंचालनाने या कार्यक्रमाला चार चांद लावले, शोभा वाढवली तर आहेच, पण त्याहीपेक्षा आमच्या एका हाकेवर इतक्या शॉर्ट नोटीसवर थेट मुंबईहून नागपूरला या कार्यक्रमाकरता आले आहेत ते आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सरिताताई, त्यांचं सुद्धा स्वागत करण्याची विनंती मी अनुदिदीला करणार आहे. एबीपी माझाच्या इतक्या सिनियर आणि इतक्या आपल्या सगळ्यांच्या आवडत्या सरिताताईचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. खूप महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सरिताताई आपल्या पूर्व विदर्भ महिला परिषदेची मेंबर पण आहे आणि आपण त्यांना जाणतो ते सगळ्या बातम्या आपल्यापर्यंत चोख सगळी माहिती पोहोचवण्याकरता आणि आपल्या एका हाकेवर ते इथे आलेले आहेत. त्यांचं खूप जोरात टाळ्यांनी परत एकदा स्वागत करू आणि पुढे कार्यक्रम कंटिन्यू करूया.
Honorable Chief Minister, my friend, our young dynamic leader, Devendra, Shri Rustom Kerawala, Chairman of the Vibgyor Group of Schools, Sheila Ji Kakade, Sarita Nilimaji, Executive Committee members of Purva Vidarbha Mahila Parishad, distinguished ladies and gentlemen. It's such a pleasure that this is happening. I remember 12 साल पहले मैं यहाँ पे आया था और तभी मिसेस गोखले करके इनकी प्रेसिडेंट थी और वो बहुत सी गरीब सी ऐसे एक कमरे में उनका ऑफिस था और वो बिल्डिंग पूरी डिलैपिडेटेड कंडीशन में थी। ये अनुसूयाबाई काळे स्मृति सदन के कुछ अक्षर भी गिर गए थे, बोर्ड टेढ़ा हुआ था। मुझे देखकर बहुत दुख हुआ। काय रे? हेलो, हाँ। तो <laughs> तब मैंने उनसे कहा, मैडम कुछ करिए ना, ये बिल्डिंग कितनी खराब दिख रही, तो तुम ही काहीतरी करा। उन्होंने बोला, टिपिकल महिला ऑर्गेनाइजेशंस की जो <laughs> रेस्पॉन्स रहता है। तो पर तब से मेरे मन में था कि इसके लिए कुछ तो भी करना चाहिए। आप विश्वास नहीं करोगे, मैं पहली बार इसके बारे में बात किया देवेंद्र से कि देवेंद्र ऐसा ऐसा विचार है और ये सरकार की दी हुई ज़मीन है, तो इस पर हमको अगर कुछ डेवलपमेंट करना है तो तू हेल्प करेगा क्या? एंड he said कि आप आगे बढ़ो, सिर्फ यूज़र चेंज मत करो, keep the user objective the same and I will help you. And true enough, he not only helped at every level, but he is here today to inaugurate. I am so grateful, thankful, Devendra. Very nice. Ladies and gentlemen, I am very proud of my grandparents and the legacy. But Anasuyabai की दो बातें आपसे शेयर करना चाहता हूँ। आपको शायद मालूम नहीं होगा, जिन्होंने किताब पढ़ी है उनको मालूम होगा that she had a mental breakdown somewhere in 1916, and in spite of that severe breakdown, she, because of the undaunting support of her husband Purushottam Kale, she came up and took up the challenge, and 1919 से वो अपने आप को समाज सेवा में उन्होंने दाखिल किया। ठक्कर बापा के इंस्पिरेशन से जमशेदपुर में उन्होंने आदिवासी बच्चों के लिए स्कूल शुरू की और उसके बाद में इतना अचीव किया। The second important thing which I feel about her is that she had the guts and the courage of her conviction to challenge Mahatma Gandhi as far as the family planning program of the country was concerned. Gandhiji was of the opinion कि self restraint होना चाहिए, ये self control रहना चाहिए, and she said you are very impractical.
ये नहीं होता है। और सफ़र कौन करती है? औरत सफ़र करती है। 8-8, 9-9 उसकी डिलीवरीज होती है, उसकी तबीयत पूरी सत्यानाश होती है। आप फैमिली प्लानिंग इंट्रोड्यूस करिए। गांधी जी विरोध में थे। <clears throat> आगे चल के 1952 में पहली बार पार्लियामेंट में ये बिल पास हुआ and it was thanks to her constant support and lobbying that it finally became reality. So very happy that such an institute has been dedicated to her and you all are here <laughs> today to participate. Thank you.
We would all now like to hear our guest of honor, Mr. Rustam Kerawala, who has contributed in a big way in bringing this vision to fruition.
Good afternoon, everybody. Good afternoon, Honorable Chief Minister. I think in short, I'll just say that it's been an absolute privilege to be associated with the Kale family, with the objectives, and for all the good work that they've been doing. And I thank them for the opportunity and thank the CM sir for taking the time out to grace this occasion. And yes, we've had a lot of difficulties along the way, and I think at every point of time, as Mr. Kale said, the CM sir has helped us pave the way in ensuring that this organization happens. Thank you.
Thank you, Mr. Kerawala. And now for the moment we were all waiting for, the Honorable CM, I invite you to address the gathering.
मंचावर उपस्थित श्री रुस्तम केरावाला, श्री विलास काळे, श्रीमती नीलिमा शुक्ला, श्रीमती शीला काकडे, <clears throat> सरिता कौशिक, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कैलासवासी सौ अनुसयाबाई काळे स्मृती सदन याच्या नूतनीकृत इमारतीचं उद्घाटन हे नुकतंच आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मी पूर्व विदर्भ महिला परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी ही नूतनीकृत इमारत तयार केली आणि त्यामध्ये मदत करणारे विलास काळेजी, रुस्तम केरावालाजी या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे देखील आभार मानतो. खरं म्हणजे इथे जे मूळ अनुसूयाबाई काळे स्मृती सदन होतं तिथे अनेक वेळा येण्याची संधी मला मिळाली, अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी केले, एका कुठल्या तरी नाटकाच्या प्रॅक्टिसला देखील आम्ही त्या ठिकाणी यायचो, त्यामुळे त्याच्याशी एक जुना संबंध होताच. आणि ज्यावेळी या ठिकाणी विलासजींनी सांगितलं की आम्हाला याचं पुनर्निर्माण करायचं आहे, त्यावेळेस मला देखील अतिशय आनंद झाला, कारण खरोखर त्याची परिस्थिती अत्यंत खराब झाली होती आणि आज एका नवीन स्वरूपात, म्हणजे ज्याच्यामध्ये खाली एक चांगला एक्झिबिशन हॉल आहे आणि वर मुलींकरता किंवा वर्किंग विमेनकरता हॉस्टेल तयार करण्यात आलेलं आहे. ट्विन शेअरिंग आणि 3 बेड शेअरिंगवालाही हॉस्टेलच्या रूम्स या ठिकाणी आहेत. इतक्या मध्यवर्ती ठिकाणी अशा प्रकारची व्यवस्था झाल्यामुळे निश्चितपणे आमच्या वर्किंग विमेनला किंवा शिकणाऱ्या महिलांना देखील, मुलींना देखील त्याची खूप मदत होणार आहे. आणि त्यासोबत हे जे काही हॉल या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे त्या हॉलमध्ये एक्झिबिशन्स लावण्याचा जो काही एक निर्णय करण्यात आला आहे, त्यात विशेषतः ज्या काही महिला संस्था आहेत, महिला बचत गट आहेत, त्यांच्याकडनं कुठलंही शुल्क न आकारता त्यांनी या ठिकाणी नीट बिझनेस करावा आणि बिझनेसमधनं जे काही पैसे मिळतील त्यातनं काहीतरी त्यांनी द्यावं, अशा पद्धतीनं सगळ्यांना संधी मिळेल अशा प्रकारची व्यवस्था ही या ठिकाणी उभी करण्यात आली आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कैलासवासी अनुसूयाबाई काळे यांचं जीवन आणि त्यांचं कार्य हे अतिशय प्रेरणादायी आहे. अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आल्या. खरं म्हणजे सामाजिक जीवनामध्ये विविध काम करत असताना ज्यावेळेस त्यांना CPM बेरारच्या लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये मेंबर म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट करण्यात आलं आणि त्या काळामध्ये लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचा मेंबर अशा पद्धतीनं होणं याचा अर्थच त्या काळातल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेसचं जे काही योगदान होतं त्या काँग्रेसमध्ये त्यांची प्रमुख भूमिका असल्यामुळेच त्यांना अशा पद्धतीनं नॉमिनेशन त्या ठिकाणी मिळालं आणि त्या काउन्सिलच्या उपसभापती देखील झाल्या. पण फार काळ त्यांचं मन काही त्या ठिकाणी रमलं नाही आणि त्यांनी हा निर्णय केला की जी काही आपल्या देशातली विषमता आहे आणि देशामध्ये जाती व्यवस्थेतून समाजामध्ये स्पृश्य अस्पृश्य अशा प्रकारचा जो भेद तयार झाला आहे त्या भेदाच्या विरुद्ध मला लढा उभारायचा आहे आणि म्हणून अस्पृश्यता निर्मूलनाच्या कार्याला वाहून घेण्याकरता त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्या कार्यामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं आणि मोठ्या प्रमाणात अनेक वर्षापर्यंत हे कार्य त्यांनी सातत्याने चालू ठेवलं. पुढे मगाशी उल्लेख झाला की जमशेदपूरला आदिवासी समाजाकरता देखील शाळा सुरू करण्याचा विषय असेल, वेगवेगळ्या प्रकारे दलित समाज आदिवासी समाजाच्या उत्थानाच्या योजना असतील, अशा अनेक योजना या त्यांनी त्या ठिकाणी चालवल्या. आणि विशेषतः स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे स्त्रियांचं योगदान आहे त्या योगदानासोबतच आपल्या समाजामध्ये देखील स्त्रियांना उचित स्थान मिळालं पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, आरोग्य मिळालं पाहिजे, अशा दृष्टीनं अनेक चळवळी या त्यांनी उभारल्या. अनेक संस्थांच्या उभारणीमध्ये त्यांचा एक मोलाचा वाटा राहिला आणि खऱ्या अर्थानं या सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या लढ्यामध्ये जे वंचित घटक आहेत, मग त्या महिला असतील, दलित असतील, आदिवासी असतील, अशा सगळ्यांकरता त्यांचा हक्काचा आवाज म्हणून Anasuyabai Kale यांच्याकडे आपण बघतो. आणि म्हणूनच स्वतंत्र भारताच्या पहिल्या संसदेमध्ये संसद सदस्य म्हणून देखील त्या ठिकाणी गेल्या. तर म्हणजे किती अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या नागपूरमधनं Anasuyabai Kale यांच्यासारख्या एक अतिशय मेहनती आणि समाज सुधारणा करणाऱ्या एक महिला या भारताच्या पहिल्या संसदेत गेल्या. हे महत्त्वाचं याकरता आहे की त्यानंतर संसदेमध्ये महाराष्ट्रातनं दुसरी महिला ही 23 वर्षांनी गेली. त्यांच्यानंतर 23 वर्ष कुठलीही महिला ही संसदेमध्ये जाऊ शकली नाही आणि म्हणून त्यांचं कार्य हे किती मोठं होतं हे आपल्याला याच्यामधनं पाहायला मिळतं. त्यांचे विचार, त्यांचं लेखन या सगळ्या गोष्टी अतिशय पुरोगामी होत्या. त्या सगळ्यामध्ये एक सुधारणावादी अशा प्रकारचा विचार होता, समाजाच्या बद्दल एक संवेदना होती आणि हे सगळं करत असताना त्यांनी ज्या प्रकारे आपल्या कार्यातून अनेक लोकांना प्रेरणा दिली, अनेक अडचणी आल्या, अनेक आव्हानं आली, या प्रत्येक आव्हानासमोर ठामपणे उभं राहून त्या आव्हानांचा सामना करणाऱ्या अनुसूयाबाई होत्या. आणि कदाचित म्हणूनच त्यांचे पती यांनी देखील माय वाईफ अनुसूया असं आपल्या पत्नीवर पुस्तक लिहिलं आणि आपल्या पत्नीच्या कर्तृत्वाचा अभिमान हा त्यांनी देखील त्या पुस्तकाच्या माध्यमातून व्यक्त केलेला आपण सगळ्यांनी बघितला. एकूणच त्यांचं कार्य अतिशय संक्षिप्तपणे या ठिकाणी भिंतीवर भित्तिचित्राच्या माध्यमातून लावण्यात आलं आहे. मी त्याकरता देखील आपलं अतिशय मनापासनं अभिनंदन करतो, आपले आभार मानतो. कारण जसा जसा काळ जातो तसं तसं आपले जे खरे आयकॉन्स असतात, आपले जे खरे हिरोज असतात, यांना आपण विसरत जातो. समाजामध्ये नवीन नवीन पिढी येत जाते, जुन्या गोष्टी आपण विसरत जातो आणि विशेषतः आपल्या भारतीय समाजामध्ये इतिहास विसरण्याचा रोग हा आपल्याला फार जुना आहे आणि आपण इतिहास विसरलो म्हणूनच गुलामगिरीत गेलो. आणि म्हणून इतिहासामध्ये ज्यांनी परिवर्तन केलेलं आहे अशा प्रत्येक परिवर्तनवादी व्यक्तिमत्वाला लक्षात ठेवणं, त्यांचा इतिहास हा पुढे नेणं, त्यांचं कार्य हे त्या त्या पद्धतीनं पुढे नेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की त्यांच्या कार्यातलाच एक भाग म्हणजे महिलांना सक्षम करणं, महिलांना आपल्या पायावर उभं करणं, महिलांना नेतृत्व गुण देणं, या सर्व गोष्टी ज्या प्रकल्पातनं या ठिकाणी साध्य होणार आहे अशा प्रकारचे कैलासवासी अनुसूयाबाई काळे स्मृती सदन, त्याची नूतनीकृत इमारत ही पुन्हा एकदा या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि याकरता पूर्व विदर्भ महिला परिषदेने जो पुढाकार घेतला आणि विशेषतः विलास काळेजींनी जो पुढाकार घेतला, मी त्यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो. अर्थात त्यांच्याकरता एक प्रकारे त्यांच्या पूर्वजांना दिलेली ही एक आदरांजली आहेच, पण त्यापेक्षा मी असं म्हणेन की या नागपूर शहराने जे अत्यंत उत्तुंग व्यक्तिमत्व बघितले त्यातलं एक व्यक्तिमत्व असलेल्या अनुसूयाबाई काळे यांना या माध्यमातून तुम्ही तुमची आदरांजली दिली आहे. आणि रुस्तमजींनी देखील त्यामध्ये जो काही हातभार लावला त्याबद्दल त्यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो. मला असं वाटतं अजून काही काम बाकी आहे, तेही काम निश्चितपणे पूर्ण होईल हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि या चांगल्या कार्याकरता आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद देवेंजी. आपलं भाषण नेहमीच आपला अभ्यास दाखवून जातं, पण त्याचबरोबर नेहमी आपण एक विचारसुद्धा देऊन जाता आणि तेच आपण आज सुद्धा केलेलं आहे. आपले खूप खूप धन्यवाद. I now invite Anasuya Kale Chhabrani to propose a vote of thanks.
Thank you, Sarita. Without a few thank yous, not possible to end this program. It is my pleasure and privilege to thank our Honorable CM sir for giving us so much time. I also would like to thank Rustam Kerawala sir for his unending support. उनके बिना हमारा कार्य अधूरा था और वो जितना हमको सह रहे, झेल रहे, मैं बोलूँगी महिलाओं को खासकर, तो इनका सपोर्ट जो है वो हमेशा रहे और इसी तरह बरकरार रहे. I would also like to thank Shri Vilas Kale sir. या मेरे चाचा है, लेकिन thank you ज़रूरी है because without him it was not possible. It was his dream and we are trying to fulfill that dream. I would also like to thank AIWC President, ex-President Sheila Kakde ma'am, Executive Editor of ABP Maza, Sarita Kaushik, for being here. She has come all the way just for a day from her busy schedule. There are a few thank yous that I would like to do, which is our architect team, Jain Tikkas and Anuradha Tikkas ma'am and her team, who have given us so much of support, who've done all this work here, besides the Mumbai team. I would also like to thank Project Director Sachin Kadamji, all our service providers who have worked so hard to fulfill this dream. Family and friends present here today, thank you for bearing with us for so long. I'm sure everybody is hungry, but it's okay, thoda sa aur intezar. Also, I would like to thank all those here, VIBGYOR team who are here, VIBGYOR staff, who have been there with us 24/7. Thank you so much, all of you. Thank you for being here and blessing us. Thank you.